केंद्र सरकारनी पॉलिसी केली आहे, माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी अनाऊन्स केली होती की जुन्या व्हेकल सगळ्यांना स्क्रॅपिंग करायचं आणि अशा प्रकारचे आम्ही 12 लायसन्सेस महाराष्ट्रात दिले आहेत. त्यातली ही तिसरी फॅसिलिटी आज सुरू झालेली आहे आणि जी स्टँड अलोन फॅसिलिटी आहे स्क्रॅपिंगची ती ही पहिलीच आहे आणि ती देखील ऑटोमोटिव्हसारख्या ज्या एका प्रतिष्ठित ग्रुपने सुरू केलेली आहे. याचा मला खरोखर आनंद आहे. आजपर्यंत मागच्या 4-6 महिन्यामध्ये आम्ही ही स्क्रॅपिंग पॉलिसी आल्यापासून जे सरकारी वाहन आहे 15 वर्ष जुने असे 4700 वाहनं आम्ही स्क्रॅप केले आणि स्क्रॅपिंग फॅसिलिटीमधनं जवळपास 3000 वाहनं स्क्रॅप केले, म्हणजे एक 7,500च्या आसपास वाहनं आज या ठिकाणी स्क्रॅप झालेले आहेत. जसं मी सांगितलं की दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 30 लाख वाहनं रजिस्टर होतात आहे आणि ते केंद्र सरकारचा नियम आहे की जे ट्रान्सपोर्ट व्हेकल आहे त्याला 8 वर्षानंतर ते एंड ऑफ the life आहे आणि नॉन ट्रान्सपोर्टला 15 वर्षाचा पिरियड आहे, ज्याला आपण प्रायव्हेट व्हेकल म्हणतो. आणि त्याच्यानंतर जर ते वाहनं चालवायची असतील तर त्याला ग्रीन टॅक्स आहे, त्याला रिन्युअल फी आहे, ती देखील वाढलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाहनं स्क्रॅप होतील. स्क्रॅपिंगचे खूप सारे बेनिफिट्स आहे ज्या ठिकाणी म्हणजे एक तर आर्थिक फायदा आपल्या देशा इकॉनॉमी करता आहे, दुसरं काही पर्यावरणाच्या दृष्टीने पण आहेत. एक जुनं व्हेकल जवळपास 10 पट पोल्युशन करतं नवीन व्हेकलच्या, कारण आपले जे नवीन वाहन आहे ते BS6 स्टँडर्डचे आहेत आणि जुने आपले BS2 BS3 असे अनेक वाहनं रस्त्यावर चाललेले आहेत. आपण जर इकॉनॉमिक बेनिफिट म्हटलं तर याच्यामुळे लॉजिस्टिक कॉस्ट कमी होणार आहे, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट कमी होणार आहे, नवीन व्हेकल रस्त्यावर येतील त्याच्यामुळे ऑटोमोबाईलला खूप जास्त डिमांड येणार आहे. एका फॅसिलिटीमध्ये जवळपास 250 लोकांना रोजगार प्रत्यक्ष मिळणार आहे आणि अप्रत्यक्ष रोजगार जवळपास 1000 लोकांना मिळणार आहे. एवढं याच्यामध्ये एक पोटेन्शियल आहे. आणि हे जे माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी जे त्यांचं जे विजन आहे आणि त्यांनी ही जी पॉलिसी आणलेली आहे, मला पूर्ण आशा आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही हा यशस्वी करू आणि असेच अनेक सेंटर देखील या ठिकाणी सुरू होतील. आता महिंद्र पण या ठिकाणी येणार आहे, टाटा मोटर्स पण याच्यामध्ये त्यांनी स्वारस्य दाखवलेले आहे. असे सगळे चांगले प्लेयर्स महाराष्ट्रामध्ये येतात आहे आणि निश्चित महाराष्ट्र याच्या देशामध्ये अग्रेसर.